नमस्कार. 3 डिसेंबर 2 सर्व स्पर्धा परीक्षांसाठी दैनिक चालू घडामोडीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर चला तर बघूयात पहिला प्रश्न. यामध्ये टोटल 10 क्वेश्चन्स असतील आणि हा डेली मराठीमधून येणारा करंट अफेअरचा क्लास असेल. चला तर बघू तर पहिला क्वेश्चन. अलीकडे भारतीय सैन्याने सिनबॅक्स हा पहिला संयुक्त टेबलटॉप सराव कोणासोबत सराव केलेला आहे? आता बघा इथं काय झालेलं आहे, सिनबॅक्स काय झालेलं आहे, सिनबॅक्स अभ्यास. आता ह्याच्यात काय करायचं, इंग्लिशमध्ये लक्षात ठेवायचं. सिनबॅक्स का हा सिनबॅक्स, सिनबॅक्स. आता हे काय सी, सी फॉर काय, कशासाठी, कंबोडिया, हे लक्षात ठेवायचं. आणि हा कशासाठी, कंबोडिया, सी फॉर कंबोडिया. आणि I for कशासाठी, इंडियामध्ये, भारत आणि कंबोडियामध्ये झालेला हा का कितवा ह्याचा क्रम आहे, हा पहिला अभ्यास आहे. पहिला अभ्यास असल्यामुळं काय आहे, महत्त्वाचा आहे. भारत आणि कंबोडियामध्ये झालेला हा काय पहिला अभ्यास आहे. कशाचा आहे पहिला अभ्यास, भारतीय सेनाचा पहिला अभ्यास कोणता आहे, सिनबॅक्स आहे, भारत आणि कंबोडिया. आणि हा कुठं झाला आहे हे एक लक्षात ठेवायचं. हा कुठं झाला आहे, पुण्यामध्ये झाला आहे. कुठं, पुण्यात. आता हे मराठीमधनं बघायला गेलं तुम्ही तर सिनबॅक्स दिसतं, म्हणून काय करायचं, इंग्लिशमध्ये लक्षात ठेवायचं. इंग्लिशमध्ये काय, सिनबॅक्स, सी फॉर कंबोडिया आणि I for India. आता इथं हे काय झालं, कंबोडिया. आता असं सिंगापूरमध्ये कोणकोणता असतो, इथं बघा सिम्बॅक्स कोणासोबत, कंबोडियासोबत. आणि सिम्बॅक्स SIMBEX, सिम्बॅक्स कोणासोबत होतो, सिम्बॅक्स होतो सिंगापूरसोबत. तसंच ऑस्ट्रो हिंद कोणासोबत होतो, ऑस्ट्रेलियासोबत होतो. आणि फ्रान्ससोबत कोणता होतो, वरुण होतो, शक्ती होतो. शक्ती कुठं झालं हे सांगा बरं, शक्ती कुठं झालं, शक्ती, वरुण आणि गरुड. गरुड आता नावातच आहे, गरुड कशाचा असणार आहे, आपल्या एअरफोर्स असणार आहे. वरुण कशाचा, नेव्ही. आणि हा कशाचा, आर्मीचा. तर हा कुठं झालता, हा कुठं झालता, शक्ती. शक्ती कुठं झालता, मेघालय. मेघालयमध्ये कोणत्या ठिकाणी झालता, मेघालय. मेघालयमध्ये कोणत्या ठिकाणी झालता, उमरोईमध्ये झालता. लक्षात ठेवायचं. शक्ती अभ्यास कुठं झालता, शक्ती 2024 कुठं झाला आहे, उमरोई मेघालय. आणि सिनबॅक्सचा पहिला अभ्यास कोणासोबत आहे, कंबोडियासोबत आहे. कंबोडिया आणि कोण, भारतामध्ये. आणि कुठं झाला तो, पुणे झाला आहे. पुणे कुठं म्हणजे आपल्या महाराष्ट्रात. ओके, हा किती क्रमांकाचा आहे, पहिला, कंबोडिया आणि भारत. ओके, आता पुढला बघू. आर्मी डे कधी सेलिब्रेट केला जातो, आर्मी डे कधी असतो, नेव्ही डे कधी असतो आणि एअरफोर्स डे कधी असतो हे सांगा. आर्मी डे कधी असतो, 15 जानेवारीला, बरोबर. त्यानंतर नेव्ही डे कधी असतो, नेव्ही डे कधी केला जातो आणि एअरफोर्स डे आता सगळ्याला माहीतच असेल. एअरफोर्स डे कधी केला जातो, 8 ऑक्टोबरला, बरोबर. 8 ऑक्टोबर air force day. आणि नेव्ही डे कधी, 4 डिसेंबरला. हे लक्षात ठेवायचं. 4 डिसेंबर, 8 ऑक्टोबर आणि 15 जानेवारी. आता पुणे करार, पुणे करार तर सगळ्यांनाच माहीत असेल. कशाचा पुणे करार कधी झाला होता, 24 सप्टेंबर, 24 सप्टेंबर कितीमध्ये, 24 सप्टेंबर 1932. कुठं झाला होता हा, पुण्याला झाला होता. कोणाकोणाला झाला होता, गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर, आंबेडकर. आणि इथं काय झालं होतं? पुणे करार केल्यानंतर दोघांनी आपला काय केलं? पेन एक्सचेंज केला, बरोबर. अंकोरवाड मंदिर कुठं आहे? अंकोरवाड मंदिर कुठं आहे? कंबोडियामध्येच आहे. कुठं आहे? कंबोडिया, बरोबर. हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. आता काय झालेलं आहे? ॲग्रीमेंट झालेलं आहे. कशासाठी? स्वच्छ वनस्पती कार्यक्रमासाठी. कशासाठी झालेलं आहे? स्वच्छ वनस्पती कार्यक्रमासाठी. कोणाकोणासाठी? स्वच्छ वनस्पती कार्यक्रमासाठी. तर भारताला कोण देणार आहे? Bharat plus ABD, Asian Development Bank. Asian Development Bank किती? 98 दशलक्ष मिलियन, 98, सॉरी, 98, 98 किती दशलक्ष, दशलक्ष कितीचा? 98 दशलक्ष डॉलरचा करार झालेला आहे. कोणात? भारत आणि कशासाठी? आशियन डेव्हलपमेंट बँकसाठी. कशासाठी? वनस्पती कार्यक्रमासाठी. म्हणजेच कशासाठी? हॉर्टिकल्चरल क्रॉप, हॉर्टिकल्चरल क्रॉपसाठी झालेला आहे. कोणाचं झालेला आहे? भारत आणि ABD. किती? 98 दशलक्ष डॉलरचा CROP क्रॉपमध्ये. ओके. तर आता Asian Development Bank, Asian Development Bank किती देणार आहे? 98 दशलक्ष डॉलर. कोणाला देणार आहे? भारतासाठी. कशासाठी? स्वच्छ वनस्पती कार्यक्रमासाठी, बरोबर. तर आता ABDबद्दल बघू आपण. इथं काय NBD, NBDचं हे कुठं आहे? NBD स्थापना कधी झाली? 2014ला. कुठं? 2014ला. वर्ल्ड बँक 1944. हेड कोण आहे ह्याचा? अजय बंगा. अजय कुठले? Ajay Banga, Ajay Banga. Asian Development Bank आपण बघू. आणि WTOचा कधी? 1 जानेवारी 1995. कशाच्या ट्रिटी, कोणत्या करारांना झालेले आहे? Marrakesh treaty, Marrakesh treaty. आणि ह्याच्या अगोदर काय होतं? GATT, GATT, General Agreement and Trade and Services. हा कधी? 1948ला स्थापन झालेला होता. यात किती देश होते? 23 देश होते, बरोबर. आता हे बघू. हां, आता ह्याची माहिती बघू आपण फक्त. ABD, ABDचं ABD कधी स्थापन झालेले आहे? आशियन डेव्हलपमेंट बँक म्हणतात 1966ला. कधी स्थापन झालेले आहे? 1966ला. हेडक्वार्टर कुठं आहे? Manila, Philippines, Manila, Philippines, Manila, Philippines. आणि काल 2 दिवसा अगोदर हे हेड कोण बनलं? मसातो कांडा, मसातो कांडा. आणि नवीन मेंबर कोणता ह्याचा? 69वा मेंबर एक लक्षात ठेवा, इस्रायल. इस्रायल ह्याचा काय नवीन मेंबर आहे. इस्रायल किती नंबरचा? 69 नंबरचा. लक्षात आलं काय? 1966मध्ये स्थापना झाली. हेडक्वार्टर कुठं आहे? मनिलामध्ये. मनिला कुठं? फिलिपिन्समध्ये. मसातो कांडा हे काय त्याचे हेड आहेत. आणि नवीन मेंबर कोण आहे? इस्रायल. ओके. आता पुढं बघा. आता काय झालेलं आहे? मध्ये पुरस्कार भेटले होते फलोत्पादनासाठी. म्हणजे कशासाठी? फलोत्पादनासाठी सर्वोत्तम राज्य कोणतं? नागालँड. आणि आपलं महाराष्ट्र कशाचं आहे? ओव्हरऑलमध्ये कोण टॉपला आहे? ओव्हरऑलमध्ये टॉपला कोण आहे? महाराष्ट्र आहे, बरोबर. गांडूळ शेतीला काय म्हणतो आपण? वर्मीकल्चर म्हणतो, वर्मीकल्चर. जागतिक बँकेचे अध्यक्ष आता सांगितलं तुम्हाला अजय बंगा. कोण? अजय बंगा. आशिया विकास बँकेचे नवीन काय आहे मेंबर? नवीन नवीन मेंबर कोण आहे आता सांगितलं? इस्रायल, बरोबर, इस्रायल. आणि टोटल किती मेंबर झाले? 69 मेंबर झाले. आणि सदस्य वर्गच, हेच सदस्य वर्गच किती झाले? 69, बरोबर.
पुढला क्वेश्चन बघू आता आपण. अलीकडेच 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियाच्या वापराबद्दल कोणी बंदी घातलेली आहे? किती? 16 वर्ष मुलांना. आता काय झालं, हे एक लक्षात ठेवा. ऑस्ट्रेलियाचे PM कोण आहेत? अँथनी अल्बरीज. अँथनी अल्बरीज यांनी काय केलं, एक बिल पास केलं आहे. अल्बरीज त्यांनी तिथे एक बिल पास झालं त्यांचं, आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, जे 16 वर्षाचे लेकरं आहेत त्यांच्यापेक्षा 16 वर्षाच्या कमी लेकरांवर बॅन घातलेला आहे. कशावर? सोशल मीडियावर. आता <laughs> इथं एक गोष्ट मजेची आहे. आता हे बॅन घातलं सोशल मीडियावर, कोणी घातला? हे ऑस्ट्रेलियाने घातला, बरोबर, ऑस्ट्रेलियाचे अँथनी अल्बरीज. ओके, इथं काही प्रॉब्लेम नाही. पण आता जर 16 वर्षाच्या लेकराने तर वापरलं, काय झालं हे आता, हे तर वापरलं तर ह्याच्यावरचा वापरलं तर ह्याच्यावर किती, ह्याच्यावर फाईन कोणावर आहे? ज्या सोशल मीडियाच्या ॲप आहेत, जसे की फेसबुक असेल, फेसबुक, FB, Insta असेल, ह्या कंपन्यावर किती 50 मिलियन ऑस्ट्रेलियन डॉलर, 50 दशलक्ष ऑस्ट्रेलियन डॉलरचा फाईन हा कंपनीवर आहे. कोणावर आहे? कंपनीवर. <laughs> बघा, म्हणजे आता कसं हे फेसबुक आणि इंस्टाग्रामवर किती फाईन बसला, 50,000, 50 दशलक्ष ऑस्ट्रेलियन डॉलर एवढा फाईन आहे. कोण आहेत PM? कोण आहेत PM? Anthony Albanese. Anthony Albanese. त्यानंतर हे कनाडाचा काय केलं आपण, राजदूत होता जो होता, राजदूतला आपण काय केलं, खाली केलं. आणि न्यूझीलंड काय, जे आपले ICC महिला T20, ICC woman T20, थांबा डबल सांगतो एक मिनिट. ICC, आता बघा न्यूझीलंडमध्ये काय झालेलं आहे, आपला मेल आणि female ICC T20 male कोण जिंकला? आपला भारत जिंकला. होस्ट कोण होतं? USA आणि वेस्ट इंडिज, बरोबर आहे, वेस्ट इंडिज. आणि हारलं कोण? साऊथ आफ्रिका, बरोबर. आणि आता फिमेलचं पण काय झालं, फिमेल कुठं होस्ट कोण होता? UAE होता. का हो ॲक्च्युअल होणार कुठं होते? बांगलादेशमध्ये होता. पण बांगलादेशचं सगळं तुम्हाला झालं ते तर माहीतच असेल. बांगलादेशमुळे ते कुठे गेले? UAEला गेले. आणि इथं जिंकलं कोण? न्यूझीलंड. आणि हारलं कोण? न्यूझीलंड. आणि हारलं कोण? South Africa. दोन्हीकडे बी साऊथ आफ्रिका कॉमन आहे, फक्त इथं वर काय ठेवायचं, भारत तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, न्यूझीलंड कशासाठी? महिलांसाठी. चला पुढलं बघू. ग्रेट बॅरियर रीफ कुठं आहे? एक मिनिट. ग्रेट बॅरियर रीफ कुठं आहे? हे पण ऑस्ट्रेलियामध्येच आहे. ग्रेट बॅरियर रीफ आपण जे प्रवाळ म्हणतो, प्रवाळ खडक म्हणतो, तिथं काय झालेलं असतं, ते साचून साचून काय होतं, आणि सगळ्यात मोठी भिंत कुठं आहे ती ऑस्ट्रेलियामध्ये. ऑस्ट्रेलियाच्या गवताळ प्रदेशाला काय म्हणतात? डाऊन्स म्हणतात. डाऊन्स. वेल्स कुठं म्हणतात हे सांगा बरं. वेल्स कुठल्या गवताळ प्रदेशाला म्हणतात? ऑस्ट्रेलियामध्ये चक्रीवादळाला काय म्हणतात? काय म्हणतात ऑस्ट्रेलियाच्या चक्रीवादळाला? विली विली म्हणतात. Willy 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 Willy. Wales कुठं म्हणतात? साऊथ आफ्रिकामध्ये म्हणतात. आणि आताच आपल्या इथे एक फ्रेंगल चक्रीवादळ आलं आहे. कोणतं? फ्रेंगल. फ्रेंगलचं नाव कोणी दिलं तेवढं सांगा बरं. फ्रेंगल कुठं आलेलं आहे? फ्रेंगल आता कुठं? तमिळनाडू आणि श्रीलंकामध्ये आलेलं आहे. श्रीलंका. ह्याचं नाव कोणी दिलं? Saudi Arabia.
बरोबर. मग गगनयान मोहिमेतील प्रवाशांना पुनर्प्राप्तीसाठी भारताने कोणासोबत करार केलेला आहे? कोणासोबत केलं आहे? आपलं कोणा? ऑस्ट्रेलियासोबत. कशासाठी? कारण की आपलं गगनयान जर म्हणजे त्यांच्या एरियात पडलं तर ते काय करतील? लगेच मदत करतील. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. आता काय झालं आहे? GI tag भेटलेला आहे. GI tag कोणता? घरचोला. घरचोला म्हणजे आपण काय म्हणतो? घोंगट म्हणतो. हे घोंगटसारखंच असतं, साडी टाईप असतं, त्याला काय म्हणा GI tag भेटलं आहे. तर हे उत्पाद कुठलं आहे? गुजरातमधलं आहे. कुठलं आहे? डायरेक्ट लक्षात ठेवायचं, घरचोला. घरचोला म्हणजे लक्षात ठेवा घोंगट, आणि हे कुठलं आहे? गुजरात. आता GI tag आलं. GI टॅगचा ॲक्ट कधीचा आहे? GI tag act कधीचा आहे? 1999चा ॲक्ट आहे, बरोबर. GI tag किती वर्षासाठी दिला जातो? 10 वर्षासाठी दिला जातो, 10 इयर्स. त्यानंतर पहिला लागू कधी झाला? हा 2003मध्ये झाला. पहिला कधीचा आहे? पहिला कोणता आहे? दार्जिलिंग टी. कोण आहे? दार्जिलिंग टी. लक्षात आलं. हे घरचोला कुठला आहे? घरचोला गुजरातमधला आहे, बरोबर आहे. घरचोला गुजरात. GI tag कधीचा आहे? कायदा कधीचा आहे? 1999चा आहे. आणि लागू कधी झाला तो? 2003ला. आणि पहिला कधी भेटला? दार्जिलिंग टीला पहिला भेटलेला आहे. ह्याची व्हॅलिडिटी किती वर्ष असते? 10 वर्षासाठी असते. आता याचं एक हेडक्वार्टर लक्षात ठेवायचं GIचं कुठं आहे? चेन्नई. चेन्नई काय आहे? GI टॅगचं हे आहे. आणि सगळ्यात जास्त जर GI tag म्हणसाल तर ते किती आहेत? उत्तर प्रदेशपाशी आहेत. किती आहेत? 75 आहेत. ओके, आता पुढला क्वेश्चन बघू आपण. 42वी वारसा दळ आता किती आलेला आहे? 43 आलेला आहे. एक मिनिट. 42वी वारसा हा म्हणजे युनेस्को विश्व धरोहर म्हणतो आपण त्याला. तर 42 कोणतं होतं? होयलेश्वर. होयलेश्वर, होयलेश्वर मंदिर कुठलं? कर्नाटक. कर्नाटक. आणि आता 43 कोणतं आहे? मोईदम. मोईदम, मोईदम म्हणजे काय? मोईदम कुठं? आसाम. आणि हे काय आहे? कब्रिस्तान. आपण कसं म्हणतो कब्रिस्तान? कोणतं हे आहे? अहोम साम्राज्याचं. अहोम साम्राज्याचं. आता स्टॅच्यू ऑफ वेल्लोर ह्याच्या रिलेटेड आलं म्हणून सांगतो. स्टॅच्यू ऑफ वेल्लोर कुठं आहे? Statue of Vellore, statue of Vellore कुठं आहे? हा कोणाचा आहे? अहोम साम्राज्याचाच राजा होता. आणि हे कुठं स्थापन केलेलं आहे? आसाममध्येच केलेलं आहे, बरोबर. सांची क्राफ्ट हे कुठलं आहे? हे पण काय आहे? GI टॅगच आहे. कुठलं आहे? UPचं आहे सांची क्राफ्ट. एकशे हे लक्षात ठेवायचं. आणि 100 रुपयाच्या नोटेवर कोणत्या हेरिटेजचे चित्र छापलेलं आहे? 100 रुपयाच्या नोटेवर हे केलेलं आहे बघा, कोणतं सांगू शकता? इथं कोणता सांचीचा स्तूप आहे. कशाचा? 100 रुपयाच्या नोटेवर सांचीचा स्तूप. आणि पहिले सेमीकंडक्टर इकॉनॉमिक पॉलिसी हे धोरण कुठं राबवलेलं आहे? गुजरातमध्ये. एक लक्षात ठेवा, पॉलिसी कुठली आहे? सेमीकंडक्टर पॉलिसी हे लक्षात ठेवायचं डायरेक्ट गुजरात. 42वी जागतिक वारसा धोरण कोणतं? होयलेश्वर. आणि त्याच्या अगोदरचं कोणतं होतं? 41 शांतिनिकेतन, 42 होयलेश्वर आणि 43 मोईदम. मोईदम आता काय नवीन आहे. आणि हे कुठं आल्यानंतर 46 भेट कुठं झाली ती युनेस्कोची? भारतात झाली ती, बरोबर आहे. आणि त्यावेळेसच काय केलं? मोईदम ॲड केलं. मोईदम म्हणजे काय? कब्रिस्तान आहे. कोणाचं आहे? अहोम साम्राज्याचं. आणि कुठं आहे ते? आसाममध्ये आहे. त्यानंतर 100 रुपयाचे जो सांची क्राफ्ट आहे, हे सांचीचा स्तूप आहे. आणि भारताचे पहिले सेमीकंडक्टर पॉलिसी कुठं राबवली जाते? तर गुजरातमध्ये.
हां, बरोबर आहे. आता बघा, आता काय झालं आहे, हा आपण अगोदरच म्हणलो होतं, ICCचा हेड कोण झालं आहे? सगळ्यात कमी वयाचा कोण झालेला आहे? ICC head, International Cricket Council. International Cricket Council ह्याची स्थापना कधी झालेली आहे? 1909ची स्थापना आहे. कुठं आहे headquarter? Dubai, UAE. Dubai, UAE. आता काय झालं? 1 डिसेंबर, 1 डिसेंबरला कोणी पदभार सांभाळला? जय शाह. जय शाह हे काय आहेत? जय शाह पाचवे भारतीय आहेत, पण सगळ्यात तरुण भारतीय आहेत. किती भारतीय आहेत? पाचवे भारतीय. अगोदर चौघजण होते. पाचवे भारतीय पण सगळ्यात तरुण आहेत. कोण? जय शाह. हे कशाचे अध्यक्ष बनलेत? ICCचे. कुठं आहे हेडक्वार्टर? कुठं आहे? दुबई. दुबई म्हणजेच काय? UAE. कधी स्थापना झालेली आहे? 1909मध्ये. आता एक प्रॉब्लेम आहे. आता काय होणार आहे? चॅम्पियन्शिप ट्रॉफी होणार आहे आणि ती कुठं होणार आहे? पाकिस्तानमध्ये. पण आपले भारतीयमध्ये भारताचे काय म्हणतात? आम्ही जाणार नाहीत पाकिस्तानमध्ये. आपले खेळाडू काय म्हणतात? हे काय म्हणतात की आम्ही जाणार नाही पाकिस्तानमध्ये. मग आता जर काय हेड आपलेच आहे, त्यामुळे आता काय हे चॅम्पियन्स ट्रॉफी काय करतील? आउटसाईड पाकिस्तान बी अरेंज करणार आहेत. काश पटेल हे कशाचं बनलं? जशी RBI तशी फेडरल बँक आहे. फेडरल बँक कुठली? USAमधली. त्याचे अध्यक्ष कोण बनलेत? काश पटेल. हां, काश पटेल बनलेत. त्यानंतर संजय मूर्ती. के संजय मूर्ती कोण बनलं आहे? CAG. CAG कालच ह्याच्यात एक क्वेश्चन होता MPSCमध्ये. CAG के संजय मूर्ती. आर्टिकल कोणतं? 148. आर्टिकल 148. जय शाह. जय शाह तर बघितलं आपण आताच. ओके. हर्षवर्धन अग्रवाल हे सांगा बरं, आता नवीन अपॉइंटमेंट झालेलं आहे. संजय मूर्ती, संजय मूर्ती, संजीव खन्ना, अमरप्रीत सिंग हे चार सांगा. फिक्कीचे अध्यक्ष कोण बनले? फिक्कीचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? हर्षवर्धन अग्रवाल. लक्षात ठेवा, फिक्की. संजय मूर्ती कोण बनलं? CAG. Article कोणतं? काल विचारलेलं 148, बरोबर, रविवारी विचारलेलं. संजय खन्ना कोण आहेत? 51वे आपले काय आहेत? CJI, 51 CJI. Amarpreet Singh कोण आहेत आपले? कशाचे? एअरफोर्सचे हेड. एअरफोर्स हेड कोण आहेत? अमरप्रीत सिंग. ह्याचे कोण आहेत? हे अमरप्रीत सिंग आहेत. नेव्हीचे कोण आहेत? नेव्ही उपेंद्र द्विवेदी. उपेंद्र द्विवेदी, त्रिवेदी, उपेंद्र त्रिवेदी. आणि आपलं कशाचं? दिनेश त्रिपाठी कशाचे? हे कशाचं म्हणलं, सॉरी, हे कशाचे? आर्मीचे हेड आहेत. उपेंद्र त्रिवेदी कशाचे आहेत? आर्मीचे आहेत, आर्मीचे. आणि नेव्हीचे कोण आहेत? नेव्हीचे दिनेश त्रिपाठी. दिनेश त्रिपाठी हे कशाचे हेड आहेत? हे नेव्हीचे हेड आहेत. दिनेश त्रिपाठी कशाचे हेड आहेत? नेव्हीचे. एवढं लक्षात ठेवा. दिनेश त्रिपाठी नेव्हीचे हेड आणि उपेंद्र त्रिवेदी कशाचे? आर्मीचे हेड. आणि एअरफोर्सचे कोण आहेत? अमरप्रीत सिंग हे कशाचे आहेत? अमरप्रीत सिंग हे कशाचे होते? आपले एअरफोर्सचे. नेव्हीचे कोण? दिनेश त्रिपाठी. आणि आर्मीचे कोण? उपेंद्र त्रिवेदी. आता बघा, आता हे क्वेश्चन महत्त्वाचं आहे. महाबोधी महोत्सव. आता महाबोधी म्हणले की आपण काय म्हणतो? बिहार म्हणतो. पण हा कुठं झालेला आहे? हा झालेला आहे मध्य प्रदेशमध्ये. एवढंच लक्षात ठेवा. महाबोधी कुठं झालं आहे? बिहारमध्ये. कुठं? रायसेन. रायसेनमध्येच काय आहे? आता तुम्हाला सांगितलं, 100 रुपयाच्या नोटीवर काय आहे?
सांचीचा स्तूप. सांचीच्या स्तूपमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट काय असतो? पवित्र पार्ट काय असतो? हार्मिका. हार्मिका म्हणजे असा स्तूप आहे, इथं जो पार्ट असतो ना त्याला काय म्हणतात आपण, ह्याला काय म्हणतो आपण? हार्मिका. आणि काय असं म्हणलं जातं? सगळ्यात पवित्र आहे असं म्हणलं जातं. कुठं झालं आहे महाबोधी महोत्सव? कुठं झाला फेस्टिवल? महाबोधी फेस्टिवल मध्य प्रदेशमध्ये झाला आहे. पुढला क्वेश्चन. आता हॉर्नबिल फेस्टिवल. हॉर्नबिल फेस्टिवल कधी? 1 डिसेंबर 1963. कोणत्या राज्याची हे स्थापना झाली सांगा बरं? 1963ला कोणत्या राज्याची स्थापना झाली? नागालँड. म्हणून तिथे किती? 1 डिसेंबर ते 10 डिसेंबर एक festival of festival, festival of festival म्हणतो आपण. फेस्टिवल ऑफ फेस्टिवल म्हणजे सणाचा सण असं म्हणतो आपण त्याला. कुठं होतं हा? नागालँड, बरोबर, नागालँड. कारण की त्याची स्थापना कधी झाली? 1 डिसेंबर. किती दिवस चालणार हे? 1963. आता तुम्ही म्हणाल सर हे हॉर्नबिल काय? हॉर्नबिल हा काय आहे? पक्षी आहे तिथला पक्षी. आणि हा राज्यपक्षी कुठला पण आहे? केरळचा पण राज्यपक्षी आहे. हॉर्नबिल कसा असा लांब चोचीचा पक्षी असतो, असा लांब चोचाचा पक्षी असतो. हॉर्नबिल फेस्टिवल त्यालाच काय म्हणतात? फेस्टिवल ऑफ फेस्टिवल म्हणतात. कुठला आहे? नागालँडचा. आता ह्याच्यातलं हे तर झालं आपलं. आता ह्याच्यातलं भागीदारी देश कोण आहे? भागीदारी देश मी तुम्हाला अगोदर शिकवलेलं आहे. भागीदारी देश कोणता आहे? वेल्स आहे. भागीदारी राज्य म्हणणार, राज्य माणसाला आपलं भागीदारी, भागीदार राज्य कोण आहे? तमिळनाडू आणि सिक्कीम. सिक्कीम. आता मला एक क्वेश्चन सांगा, हे झालं, हे हॉर्नबिलचं कोणतं झालं? हे हॉर्नबिलचं काय झालं? नागालँड झालं. आता मला सांगा, आताच आपला कोणता झाला होता? सूरजकुंड कुठं होतं हे सांगा बरं. सूरजकुंड मेला, सूरजकुंड हा फरीदाबादमध्ये होतो, फरीदाबाद. आणि गीता महोत्सव, गीता महोत्सव कुठं होतो? गीता महोत्सव हा कुठं होतो? हा कुठं हे होणार आहे? हरियाणामध्ये होणार आहे, हरियाणा, बरोबर. आणि इथला भागीदार देश कोण आहे आणि भागीदार राज्य कोणतं आहे? तंजानिया. हे लक्षात ठेवा, तंजानिया हा इथला भागीदार देश आहे. आणि राज्य म्हणलं तर कोणतं? ओडिसाचे मुख्यमंत्री तिथं होते. ओडिसाचे मुख्यमंत्री कोण? मोहनचरण माझी. ओडिसाचे होते म्हणून कोण? ओडिसा पण काय आहे ह्याच्यातला भागीदारी राज्य आहे. तिथं कोण होतं? तमिळनाडू आणि सिक्कीम होतं, बरोबर. आता हे पुढले प्रश्न बघा. हा, नुकतीच एशियाच्या ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी कोण? राजा रणधीर सिंग. राजा रणधीर सिंग 5 वेळेस ऑलिम्पिक खेळलेले आहे. आताच ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकेचे नवीन सदस्य कोण बनला आहे? नवीन सदस्य कोण बनलेला आहे? अल्जेरिया. अल्जेरिया, अल्जेरिया हा कुठला आहे? अल्जेरिया हा साऊथ आफ्रिकेचा देश आहे, साऊथ आफ्रिकेचा. आणि एक लक्षात ठेवायचं, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा कोणता देश आहे? अल्जेरिया. आणि पॉप्युलेशनचा हे कुठला? साऊथ आफ्रिकामधला. आणि पॉप्युलेशनच्या ह्याच्यानं म्हणसाल तर नायजेरिया हा सगळ्यात मोठा देश आहे. दोन लक्षात ठेवायचं. पॉप्युलेशनच्या आता काय भेटलेलं आहे आपल्याला? अवॉर्ड भेटलेला आहे नायजेरियाचा, ग्रँड कमांडर ऑफ नायजेरिया. कोणाला भेटलेला आहे? PMला भेटलेला आहे, बरोबर. आणि नायजेरिया कशाच्या ह्याच्यात सगळ्यात मोठा आहे? पॉप्युलेशनच्या ह्याच्यातनं. आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीनं कोणता मोठा आहे? अल्जेरिया. अल्जेरिया कशाचा? न्यू डेव्हलपमेंट बँकचा. स्थापना कधी म्हणलं होतं मी? 2015 झालेली आहे. पण आपलं मोदी जेव्हा गेले ते ब्रिक्समध्ये त्यावेळेस त्यांची कन्सेप्ट होती, बरोबर. नुकतं झालेल्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय तिरंदाज कोण? हरविंदर सिंग. हरविंदर सिंग हा काय पॅरा ऑलिम्पिकमध्ये काय केलं होतं? फर्स्ट टाईम त्यांना काय घेतलं होतं? गोल्ड आलं होतं. कोण? हरविंदर सिंग.
हरबिंदर सिंग, हरबिंदर सिंग. टोटल किती? 7 आले वाटतं ना, 7 गोल्ड आले ते आपल्याला. एक वेळेस चेक करून पहा किती गोल्ड आले ते, 7 गोल्ड आले ते. पहिलं कोणाचं होतं? मोहिनी लेकरा, मोहिनी लेकरा. ओके, आता पुढला क्वेश्चन्स बघू. टिपू सुलतान हे सागा, हे काय आहे? बुक आहे. डायरेक्टच हे जर काय लक्षात ठेवायचं. Tipu Sultan, Tipu Sultan a saga of the Mysore, Tipu Sultan the saga of the interregnum हे पुस्तक कोणाचे आहे? विक्रम सावंत. डायरेक्ट नाव टिपू सुलतान म्हणलं डायरेक्ट विक्रम संपत. आता टिपू सुलतान, टिपू सुलतान ब्रिटिश आणि म्हैसूरमध्ये किती? 4 युद्ध झाले, बरोबर. तर टिपू सुलतान कोणत्या युद्धात मारला होता? 1999ला मारला होता, बरोबर. त्या अगोदर कधी? 1979, 1980 ते 84मध्ये युद्ध झालं, 90 ते 92मध्ये पण झालं, कारण किंग. पण टिपू सुलतान मारला कधी होता एवढं लक्षात ठेवा. 1900 किती युद्ध झाले? 4 युद्ध झाले. टिपू सुलतान मारला कधी? 1999, बरोबर आहे. आता पुढं बघू. भारतात टील कार्बनचा अभ्यास कोणत्या म्हणजे अभयारण्यात सुरू झालेला आहे? कोणता? केवला देवी. केवला देवी म्हणजे कशाचा अभ्यास केला जातो इथं? CO2. Till carbon म्हणजे काय? CO2 आणि CH4, methane आणि कार्बन डायऑक्साईडचा अभ्यास केला जातो. आणि हे केवला देवी कुठं आहे? केवला देवी नॅशनल पार्क कुठं आहे? राजस्थान. कुठं? राजस्थान. अलीकडे चौथ्या हे कुठं? इंटर कॉन्टिनेंटल फुटबॉल चॅम्पियनशिप विजेतेपद. विजेता कोण आहे? सिरिया आहे. हारलं कोण? भारत. सिरिया. हारलं कोण? भारत. होस्ट कोण होतं? भारतच होतं. भारतामध्ये कुठं? हैदराबादमध्ये फायनल मॅच झाली. हैदराबाद, हैदराबाद कुठं? इंटरकॉन्टिनेंटल फुटबॉल चॅम्पियनशिप विजेतेपद कोण झालं? सिरिया, लक्षात ठेवायचं. आणि हारलं कोण? भारत, भारत. पुढला क्वेश्चन बघू आपण आता. आता काय झालं? हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे. आता मध्येच काय घेतलं एका राज्यानं तुम्हाला मी शिकवलं होतं, तमिळनाडू. तमिळनाडूनं काय केलं होतं? जो साप चावला, साप चावला त्याला काय केलं होतं? साप चावलेला नोटिफाईड डिसीज, इंग्लिशमध्ये काय म्हणतो? नोटिफाईड म्हणजे आजार, आजार नोटिफाईड. आता काय केलं आहे? Notified disease. आता काय केलं आहे आपलं जे हेल्थ मिनिस्ट्री, हेल्थ मिनिस्ट्री सांग बरं, मिनिस्टर कोण आहेत? हेल्थ मिनिस्ट्री, मिनिस्ट्री कोणतं आहे? मिनिस्टर कोण आहे? मिनिस्ट्री कोण आहेत minister? JP Nadda. JP Nadda पहिले BJPचे काय होते ते? अध्यक्ष होते. JP Nadda हे काय आहेत? हेल्थ मिनिस्टर आहे. त्याने आता जो साप चावलेला असतो, सर्पदंश म्हणतात त्याला, सर्पदंश, ह्याला काय केलं आहे? आजार म्हणून घोषित केलं. का? कारण की आजार म्हणलं तर ह्याचा उपचार काय होईल? लवकर होईल. म्हणजेच काय, नोटिफाईड डिसीज असलं तर उपचार लवकर होतं. म्हणून कोणी? हेल्थ मिनिस्टरनं, हेल्थ मिनिस्ट्रीनं कोणता म्हणजे आजार म्हणून कोणाला घोषित केलेलं आहे? कोणत्या आजाराला? तर सर्पदंश. साप चावला त्याला आपण काय म्हणू शकतो की बाबा आपण काय केलं आहे? नोटिफाईड डिसीज केलं आहे. आणि कोणी डिक्लेअर केलं आहे? Health ministry. कोणता आजार घोषित केलेला आहे? कोणता आजार? सर्पदंश. आणि अगोदर कोणत्या राज्याने केलं होता सर्पदंशच? कोणत्या केलं होतं? तमिळनाडूनं केलं होतं. तमिळनाडूचे CM कोण आहेत? MK Stalin. MK Stalin, बरोबर आहे. तमिळनाडूचे CM MK Stalin. आणि health ministry JP Nadda सर्पदंश काय केलेलं आहे? तर आजार म्हणून घोषित केलेलं आहे. झालं, ओके, लक्षात आलं, लक्षात आलं. कोणत्या आरोग्य मंत्रालयाने कोणत्या आजाराला हा आजार म्हणून घोषित केलेला आहे? तर सर्पदंश. ओके. आणि पुढलं काय झाले 10 क्वेश्चन झाले आपले मराठीमधनं. आता हे काय सर्व स्पर्धा म्हणजे सर्वांसाठीच हे दैनिक चालू घडामोडी आहेत. दररोज आपलं लेक्चर येणार आहे. दररोज लेक्चरचा टाईम 10 वाजायच्या 9 किंवा 9 वाजायच्या अगोदरच अपलोड केलं जाईल आपल्या चॅनलवर. 9 वाजायच्या अगोदर हे लेक्चर दररोज येईल. दररोज 10 क्वेश्चन्स असतील, त्यामध्ये मराठीमध्ये सर्व समजून सांगितले जाते. प्लस अगोदर झालेला ज्या घडामोडी असतील त्या पण आपल्याला म्हणजे रिव्हिजनसाठी चालू केले जातील. आणि उद्यापासून शेवटी 10 म्हणजे आजची रिव्हिजन उद्या ॲटोमॅटिक होऊन जाईल. चला तर धन्यवाद.